संत नामदेवांनी लिहिलेले श्रीकृष्ण जन्माचे अभंग. पृथ्वीला खूप भार झाला होता ह्या दुष्टांचा. हे दुष्ट एवढे मातले होते का भयंकर, ब्राह्मणाला यज्ञयाग करू देत नव्हते. नंतर त्यांनी देवपूजा तर नाहीच नाही, पण ब्राह्मणाला बांधून टाकायचं, बंदीत टाकायचं, अशा प्रकारे एवढा उत्पात माजला होता का त्या पृथ्वीला सहन होत नव्हतं. मग ती पृथ्वी गाईचं रूप घेतलं आणि ब्रह्मदेवाकडे गेली. त्राहिमाम त्राहिमाम असं करत त्या ब्रह्मदेवाला विनवत होती, माझी मदत करा म्हणून. मग ब्रह्मदेव, इंद्र आणि शिव हे मिळून क्षीराब्धीमध्ये गेले आणि भगवान विष्णूची प्रार्थना चालू केली. ही प्रार्थना तर आपल्याला मी सांगितलेलीच आहे, पहिल्या दोन अभंगामध्ये हे सांगितलेलं आहे. ही प्रार्थना ऐकली आणि आकाशवाणी झाली, देवतांनो घाबरू नका, भगवान परमात्मा देवकीच्या पोटी अवतार घेणार आहे आणि शेषशाही जो आहे तो रोहिणीच्या उदरी अवतार घेणार आहे. तुम्ही शांत राहा, आपण हे यादव तुम्ही व्हा आणि आपण सगळे मिळून दैत्याचा नाश करू. हे ऐकून देवांना आनंद झाला आणि आपापल्या स्वस्थळी निघून गेले. मग परमात्मा शेषाला सांगतात, आपल्याला आता अवतार घ्यावा लागतो आणि पृथ्वीवर खूप दैत्य माजलेले आहेत आणि सुरवर घराणे सांगत आलेले आहेत, त्याच्यामुळं आपल्याला आता अवतार घ्यावा लागतो. शेष म्हणतात, मला खूप त्रास झाला राम अवतारामध्ये लक्ष्मण झालो तर 14 वर्ष मी वनवास भोगला, 14 वर्ष उपवासी राहिलो आणि तुमची आज्ञा पाळत आलो, पण आता माझ्याकडून शक्य नाही, आता तुम्हीच अवतार घ्या, मी अवतार घेणार नाही. नामदेव महाराज कृत हे अभंग आहेत. आता मी दोन अभंगाचा अर्थ आधी सांगितला, कारण तुम्हाला हे अभंग कळायला सोपे जातील म्हणून. आकाशीची वाणी सांगे सकळाशी, तळमळ मनाशी करू नका. देवकीच्या गर्भी येईल भगवान, रक्षील ब्राह्मण गाई भक्त. उतरील भार मारील दैत्याशी, आनंद सर्वाशी करील तो. रोहिणी उदरी शेषबळी भद्र, यादव समग्र व्हारे तुम्ही. ऐकोनिया असे आनंद मानशी, येती स्वस्थळाशी नामा म्हणे. शेषाप्रती बोले लक्ष्मीचा तो वर, चला अवतार घेऊ आता. पृथ्वीवरी दैते मातले ते फार, गाराणे सुरवर सांगू आले. शेष म्हणे मज श्रम झाले फार, या लागी अवतार मी न घेची.
राम अवतारी झालो लक्ष्मण सोशिले अरण्ये तुम्हासवे. 14 वर्षावरी केले उपोषण जाणता आपण प्रत्यक्षे हे. नामा म्हणे ऐशे वदे धरणी धर हसोनी श्रीधर काय बोले. भगवंत शेषशाहीला काय बोलतील हसून, आता हे आपण पुढच्या अभंगामध्ये बघायचे आहे. तर पुढचा अभंग बघण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लेलिस्टमध्ये.